Good evening friend. आज आपण एक नवीन संकल्पना बघणार आहोत की ओचा उच्चार अ केव्हा होतो. जेव्हा ओ हे अक्षर आधी किंवा नंतर, म्हणजे M N V T H म्हणजे the W अशी व्यंजने येतात, म्हणजे यांच्या अगोदर किंवा यांच्यानंतर जर ओ हे अक्षर आलं तर त्या ओचा उच्चार अ होतो. बघा, खाली काही उदाहरणे बघू. Onion, colour, love, mother, sun, worry, wonder, come, money आणि डन. या सर्व शब्दांचं जर आपण निरीक्षण केलं तर या सर्व शब्दांमध्ये ओ हे अक्षर M N V T H म्हणजे द आणि डब्ल्यू या अक्षरांच्या आधी किंवा नंतर आलेला आहे, त्यामुळे ओचा उच्चार अ होतो. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you very much. धन्यवाद.